शिहू बेणसे विभागातील जनता वीज समस्येने हैराण. 2 दिवसात वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा वीज वितरण कार्यालयाला घेराव घालण्याचा संतप्त नागरिकांचा इशारा. शिहू बेणसे विभागाची वीज समस्या मागील अनेक वर्षापासून जैसे थे दिसून येते. वर्षाचे 12 महिने उन्हाळा, पावसाळा व हिवाळा कोणत्याही ऋतूत वीज बत्ती गुल होऊन विजेचा लपंडाव सुरूच असतो. वर्षानुवर्षे वीज वितरण विभागाकडून जनतेला वेठीस धरले जाते. आज घडीला पावसाळा सुरू झाला असून दिवसा व रात्री सातत्याने वीज बत्ती गुल होत असल्याने शिहू बेणसे विभागातील जनता प्रचंड त्रासली असल्याने वीज वितरण विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विरोधात जनमानसातून संताप व्यक्त केला जात आहे.
मी 1994ला सरपंच होतो, पण त्या 1994पासून आजपर्यंत या इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या ऑफिसरांना आणि इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा त्यांच्या वेळोवेळी मी अर्ज विनंत्या पण करत होतो आणि अजून करत आहे. आज माझं वय 77-78 वर्ष आहे, ते अजून विनंत्या करतो, अर्ज देतोय. पण आम्हाला जसं काय म्हणतात ना की हातावर गुळ देतात आणि आपलं समाधान करतात, त्याप्रमाणे आमचं ते समाधान करतात. पण हा बेणसे गाव किंवा शिव विभाग हा एकदम खाडीच्या पलीकडे जसं अंदमान निकोबारसारखं आम्हाला तरी केलेलं आहे की लाईट ही कासू विभागातून येतोय, ती कासू विभागातून कोलेटी, कोलेटीहून खाडी, खाडीतून कुठं ते कारणं सांगतात, ते खाडीत पोल तुटला आहे किंवा तो वायर तुटली किंवा ते गाणं इथे वायर तुटली, जांबोशीला वायर तुटली, आमटेमला वायर तुटली, अशी नको नको ती कारणं सांगतात. पण हे कारण नाही, तर ह्यांची वीज ही विकली जातोय आणि कुठल्या कंपनीला विकली जातोय ते पण आम्ही सिद्ध करू. पण याबाबत जसं आम्ही बेणसे मंदिरात एका वायरमॅन इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या अधिकाऱ्याला कोंडून ठेवलं होतं आणि ज्या वेळेस त्यांनी ते प्रश्न सोडवला तेव्हा त्याची सुटका केली. आधी मोठमोठे अधिकारी आले होते तालुक्याचे, जिल्ह्याचे, तेव्हा त्यांना आम्ही सोडला आणि त्यावेळेसच आम्ही त्यांना मारणार होतो. पण आम्ही सनदशीर मार्गातली लोकं आहोत. सनदशीर मार्गातली लोकं असल्यामुळं आम्ही विचार करतो, पण या विचाराचा फायदा या इलेक्ट्रिसिटी बोर्डाने जास्त आमचा उचललेला आहे. तेव्हा ह्यापुढे आम्ही आता फायदा उचलून देणार नाही. तर इथं कोण येईल अधिकारी, त्या अधिकाऱ्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि लवकरच या 2 ते 4 दिवसात बेधडक आंदोलन पेण इलेक्ट्रिसिटी बोर्डावर, तालुक्याच्या इलेक्ट्रिसिटी बोर्डावर काढल्याशिवाय राहणार नाहीत.